बुलढाण्यात महामार्गावरील रेतीवर घसरून दोन वाहनांचा भीषण अपघात, कार पन्नास फूट नाल्यात कोसळली. महामार्गावर रेतीमुळे दोन भीषण अपघात, महामार्गावर रेती टाकून टिप्पर फरार, चार जण जखमी. बुलढाण्यात धक्कादायक घटना. राज्यात अवैध वाळू वाहतुकीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असताना बुलढाणा जिल्ह्यातील परिस्थिती अधिकच भयावह होताना दिसत आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर बिनधास्तपणे सुरू असलेल्या अवैध वाळू वाहतुकीमुळे सर्वसामान्य नागरिकांचे प्राण अक्षरशः धोक्यात आले आहेत. नांदुरा मोताळा महामार्गावर घडलेल्या एका धक्कादायक घटनेने या गंभीर वास्तवावर शिक्कामोर्तब केले आहे. रात्रीच्या वेळी अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या एका टिप्परने थेट महामार्गावरच रेती ओतून पळ काढल्याने काही क्षणातच मोठा अपघात घडला आहे आणि चार निष्पाप नागरिक जखमी झाले. ही घटना बुलढाण्यातील नांदुरा ते मोताळा या महामार्गावरील वरुड फाट्याजवळ रात्री सुमारे दहा वाजताच्या सुमारास घडली. अवैधरित्या वाळू वाहून नेणारा एक टिप्पर अचानक महामार्गावरून जात असताना त्यातील रेती रस्त्यावर पडली. रेती पसरल्यानंतर कोणतीही खबरदारी न घेता, कोणालाही इशारा न देता संबंधित टिप्पर चालक घटनास्थळावरून फरार झाला. अंधारामुळे महामार्गावर रेती सांडल्याचे वाहन चालकांच्या लक्षात आले नाही आणि काही वेळातच या रेतीमुळे दोन स्वतंत्र भीषण अपघात घडले. पहिल्या अपघातात महामार्गावरून जाणाऱ्या एका कार चालकाला अचानक रस्त्यावर पसरलेली रेती दिसली नाही. कारचा ताबा सुटल्याने वाहन थेट सुमारे पन्नास फूट खोल नाल्यात कोसळले. या अपघातात कार चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. रात्रीच्या वेळी रस्त्यावर कोणती सूचना फलक किंवा बंदोबस्त नसल्याने हा अपघात टळू शकला नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान याच मार्गावरून जाणाऱ्या दुसऱ्या कारलाही याच रेतीचा फटका बसला. रेतीवरून कार घसरून थेट पुलाच्या कठड्याला जाऊन धडकली. या अपघातात कारमधील तीन प्रवासी जखमी झाले. सलग दोन अपघात झाल्याने काही काळ महामार्गावर गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. जखमींना मदत करण्यासाठी स्थानिक नागरिक धावून आले, मात्र अपघाताला कारणीभूत ठरलेला अवैध वाळू वाहतूक करणारा टिप्पर चालक मात्र अपघातस्थळावरून केव्हाच पळून गेला होता. या घटनेनंतर बुलढाणा जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. जिल्ह्यात शेकडो ट्रक आणि टिप्पर बिनधास्तपणे, अनेकदा बिना नंबर प्लेट, धोकादायक स्थितीत आणि प्रचंड वेगात वाळू वाहतूक करताना दिसतात. रात्री अपरात्री महामार्गावरून सुरू असलेली ही वाहतूक सामान्य नागरिकांसाठी जीवघेणी ठरत आहे. प्रशासन आणि पोलिसांच्या दुर्लक्षामुळेच अशा घटना वारंवार घडत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. अवैध वाळू वाहतुकीवर तातडीने कठोर कारवाई झाली नाही तर भविष्यात आणखी मोठे अपघात घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे.